प्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. तर आपल्याकडे प्रामुख्याने नाश्त्यासाठी बनवण्यात येणारा किंवा खाण्यात येणारा पदार्थ म्हणजे इडली डोसा, आणि तो सगळ्यांनाच खूप आवडतो. तर आज आपण इथे बनवतोय इडली डोसा, सांबर आणि चटणी. बनवायला अगदी सोपं आहे आणि खूप सॉफ्ट स्पॉन्जिनियस बनतात डोसे. तर त्याची तयारीसाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ लागणार आहे तीन वाटी, त्यासाठी एक वाटी उडद डाळ, अर्धी वाटी पोहे आणि त्यापेक्षा कमी साबुदाणा आणि एक चमचा मेथी दाणे. आता हे सगळे जिन्नस पाण्याने धुवून घेऊया आणि एक आठ ते नऊ तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे छान भिजतं. भिजलेलं सगळं मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. त्याची एक स्मूथ पेस्ट करणार आहोत, जेणेकरून इडली त्यामुळे खूप सॉफ्ट बनतात आणि त्याला एक व्हाईट टेक्स्चर येतं साबुदाण्यामुळे. वाटून घेतलेलं मिश्रण एका डब्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे, ज्याला आपल्याला थोडीशी हीट द्यायची आहे. हीट म्हणण्यापेक्षा आपल्याला थोडंसं कोमट पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आता इथे मी कुकर घेतला आहे, कारण असा डब्बा कुकरमध्ये थोडा फिट होतो, त्याला अजिबात हवा नाही लागली पाहिजे, जेणेकरून आपलं batter छान फुलतं. तुम्ही पाहू शकता, तर इथे पाहू शकता की batter छान फुललेलं आहे. आधी थोडंसं कमी होतं, आता त्यापेक्षा हे दुप्पट झालं आहे, तुम्ही पाहू शकता. यामुळे आपली इडली आणि खूप सॉफ्ट बनते, त्याला अजिबात किंवा इनोची गरज नाही. आता इथे सांबरची तयारी करूया. सांबरसाठी आपल्याला भाज्या पाहिजे आहे, शेवगा, एक वांग आणि थोडासा भोपळा. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. त्याच्यात सांबर मसाला, लाल तिखट आणि हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ, सगळं मिक्स करून घेऊया. आता मी हे एकत्रच शिजवणार आहे आणि फक्त वरून फोडणी देणार आहे. त्यासाठी कुकर लावून घेऊया. तर एकीकडे सांबर करते आहे आणि दुसरीकडे इडली बनवायची आहे दोन कुकरमध्ये. तर इथे व्हाईट नारळाची चटणीचं आपण तयारी करूया. त्याच्यासाठी ओला नारळ घेतला आहे चिरून, दोन चमचे हरभऱ्याची भाजलेली डाळ, थोडासा कढीपत्ता आणि दोन ते तीन मिरच्या, ते वाटण घेऊया. आता सांबरला इथे फोडणी देऊन घेऊया. एकीकडे मी सोबतच इडलीची सुद्धा तयारी केली आहे. सांबर होत आहे तोपर्यंत इडली देखील होईल. हळूहळू टाकायचं आहे, जास्त भरून नाही ठेवायचं आहे, कारण वरती येतात ते आणि इकडे तिकडे पसरतात. तर या प्रकारे आता मी आधी कुकर प्रीहीट करून ठेवला होता, जेणेकरून इडली लवकर बनेल. आता एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. इथे सांबर आपलं तयार आहे. आता याला फोडणी देऊन घेऊया. इकडे इडली सुद्धा तयार झाली आहे.
आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आता इथे फोडणीसाठी हिंग, लाल मिरची, दोन तीन कढीपत्त्याची पानं आणि तेलामध्ये थोडीशी मोहरी तडतडू दिली आहे. इथे आपलं सांबार पाहू शकता, छान तयार झाले आहे. सगळ्यांना हा नाश्ता कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. Thank you.